माझ्या नवऱ्याचं उठलो होतो मी त्याचा दाबत होती.
ए काय
माझ्या नवऱ्याचं डोकं उठलो होतं मी त्याचं डोकं दाबत होती.
असं होय?
हा, सगळ्यांनी तयार झाली.
मावशीबाई मग
बर, काय आरड्या मारत आले नेमकं तू?
काय रोळ्या मारत आला असं?
हा,
अगं बाई तुझा काळा कृष्ण आमची किती खोड्या केल्या.
काय केलं?
हा
माझा कृष्ण इतका चांगला आहे ना, कोणाचीच काही खोडी करू शकणार नाही.
ए कोणाची काही खोडी करू शकणार नाही. अगं बाई माझी सुद्धा खोडी केली.
तुझं काय केलं?
आता सांगू, आता सांगू का?
हा, या सगळ्या उठी घ्या का तो बाबा तू तर अंधारामा जायचो. आता सांग.
अगं तुला आता सांगितलं असतं,
हा,
पण मला लाज वाटली.
लाज वाटते?
हा
लाजू नको, लाजू नको.
मग?
ये गाणं नाही का बरं जवळ ये, लाजू नको.
ए असं बोल ना.
काय?
ए त्या अगं बाई मी माझ्याकडून चालले तो कुमार घर मटकी आणायला.
मग
मी त्या बाबाला सांगितलं, बाबा दहा सोडून वीस रुपये द्या, पण मला चांगली गोल मटकी बनवून द्या. त्या बाबाने मला मटकी बनवून दिली. त्याच्यात दही दूध टाकून त्याला चालली होती कुंजवनात.
हा,
तुझा काळा मट कृष्णा कोणत्या काळ्या कोपऱ्यातून आला, त्यांनी माझी माटच फोडली ना.
माठ फुलली.
मग
ज्या टायमाला तू कुंभारीच्या घरून मटकी आणली,
त्या टायमाला कशी वाजत होती
अशी ton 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 ton.
आणि आता माझ्या देवाने खडा मारला.
हा
आता कशी वाजते?
अशी बद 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 बद.
बद बद वाजते.
मग
अजून दोन वर्ष चांगली वाजी, मग अशी फप फप.
का बरं ग? ए अगं नीट बोल.
बरे, ते तुझीच कुठे गेली का?
माझी मी सगळ्यांची केली विचार आणि विचारून घे सगळ्यांना.
कोणाचं काय केलं का?
अरे मावशी, तुझा काय कृष्णा माझी सुद्धा खोडी केली ग.
काय केलं?
काय नाही केलं असं विचार.
काय?
अगं मावशी, सकाळचे टाइम मी भांडे घासत होते, तुझा कृष्णा कुठून आला काय आला? माझ्या जंपाची कसली सर.
झंपराची कसली सरकन ओढली,
हा
तेवढंच ओढेल ना.
समजावून दे तुझा काय कृष्णाला.
हा हा
ए मावशी, अगं तुझा काय कृष्ण नीट समजावून दे मावशी.
हा, आणि तुझं काय केलं?
मावशी एका दिवसाची गोष्ट.
हा,
मावशी अगं उन्हाळा दिवस, आम्ही दोघं नवरा बायको बाहेर झोपेल मावशी. तुझा काय कृष्णा कुठून आला काय आला मावशी? अगं माझ्या नंद्याची नाडी सोडून चालला गेला ना गं.
लंग्याची नाडी आणि तडे कस काय कैदा त्या नावाला?
मग अगं मी मध्ये होते ना ग.
म्हणजे झोप कारभार करता की तो एवढा बेकार झाला तो.
हा
अजून कोणाचं काय घेऊन गेला?
मावशी अगं तुला काय माहिती का अगं त्या पोरीचं काय नेलं तर?
काय
अगं तिचं ते नेलं ती.
ते
अगं तिचं ती नाही ग ती.
एवढा बेकार येतो ते.
ते म्हणजे काय ग?
अंदर की बात हो, जाऊ दे तो.
अगं सांग ना गं, ते म्हणजे काय?
जाऊ दे ना बा, अंदर की बात है हो.
सांग ना गं मावशी, सांग ना गं, ते म्हणजे काय?
समजी जावो ना वो, अंदर की बात है.
ते म्हणजे काय ग?
तिना जांगली जायले ते का बरं?